आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, मी जे काही कोणाला सांगत असतो ते त्यांच्या भल्यासाठीच सांगत असतो आणि जे ऐकलेत त्यांचं भलं होईल आणि नाही ऐकणार त्यांचं तर मग कर्मच त्यांना भोगावे लागतील. पुढे आपण पाहतो, भागीरथी खूप चिंतात असते, काळजी करत असते आणि रडतसुद्धा असते व ती सर्वांना एकच म्हणत असते, माझ्या बाळाचं दुखणं कधी कमी होईल, त्याला कधी बरं वाटेल आणि तू कधी उठल, आणि खूप रडू लागते. तिला तिचा पती म्हणू लागतो, अगं तू रडू नकोस, रडल्याने काय होणार आहे, मामा आहे तिथे, ते पाहत आहेत आणि बरं होईल त्याला, तू त्याची काळजी करू नकोस. पण भागीरथी कोणाचं काही ऐकत नाही. तिला एकच काळजी पडलेलं असतं आणि तिला वाटत असतं की बाळाचं लवकर कमी व्हावं आणि तो उठावं आणि खेळावं. तर तिचा नवरा म्हणतो, अगं तू काळजी करू नको, मामा सर्व बघत आहेत आणि हो बरं होईल, तू त्याची काळजी करू नकोस. आणि आता मामाने मला तीन रस्त्यावरचे तीन दगडं आणायला सांगितले आहेत, ते मी आता आणायला जातो आणि आता सोबतीला कोण येतील तर बरं होईल मला पण. भागीरथी म्हणते, हो सोबतीला कोणतरी घेऊन जावा म्हणजे बरं होईल. तर शेजारी बसलेले ते म्हणू लागते, मी येतो, तुम्ही त्याची काळजी करू नका, आपण दोघेही पाहू, तीन रस्त्यावरील तीन दगडं आपण आणू, त्याची तुम्ही काळजी करू नका आणि आपण दोघे जाऊ. भागीरथीचा नवरा म्हणतो, बरं झालं तुम्ही बोललात आणि हे उपकार राहतील तुमच्यावर. तो म्हणतो, आता उपकार कसले आलेत, शेजारी आहेत आपण, तेवढं तर मदत करायलाच पाहिजे. तसे म्हणून ते दोघेही तिथून निघून जातात व तीन रस्त्यावरील ती दगडं त्यांना शोधायला पाहतात. पुढे मायाप्पा म्हणतो, आता आपल्याला कुठे मिळणार आणि किती पुढे शोधायचं आहे आपल्याला, त्यांना काहीही समजत नाही. असेच ते पुढे शोधत जातात पण काही त्यांना दिसत नाही. अचानक त्यांना एक घर दिसतं व ते विचार करू लागतात, आता ह्या अशामध्ये घर इथं कोणाचं असेल, एकच घर आहे आणि हे झोपडं कोणाचं असेल, त्यांना हा प्रश्न पडतो, कारण इथे कोणाचेही आजूबाजूला घरं नसतात. व ते पुढे म्हणतात, बरं ते जाऊ दे, आपण आपलं काम करू, आपल्याला जे सांगितले ते आधी काम करू, मग पाहू. ते वळून निघू लागतात. ते परत मागे वळून पाहतात तर ते घर नसतं. त्यांना आश्चर्य वाटतं व ते बोलू लागतात, अरे असं कसं झालं, इथं तर आता एक झोपडी होतं आणि ते आता दिसत नाही आहे, ह्याला काय म्हणायचं आता. ते त्याचा काही विचार करत नाहीत व ते त्यांचं काम जे करायचं आहे त्यासाठी ते पुढे निघू लागतात. इकडे आपण तळावर पाहतो, भागीरथी खूपच रडत असते व ती म्हणत असते, बाळ अजून उठलेलं नाही, आता कसं व्हायचं, ह्याचं तर अंग खूप तापलं आहे. ती मामांजवळ येते व मामांना सांगू लागते, मामा बाळाचं माझ्या कधी कमी होईल, त्याला कधी बरं वाटेल, अंग खूप तापला आहे त्याचा अजून. मामा सांगू लागतात, अगं पोरी तू काळजी नको करूस, मी बसलो आहे नव्हे इथं, आता बघू काय होतं या. आणि कसं बी तीन दगडं आणायला गेला आहेत ना तो, त्याला मिळालं तर ह्याचं बरं होईल, तू त्याची काळजी नको करूस. भागीरथी म्हणते, होय मामा, पण ते कधी व्हायचं, त्यांना तीन दगडं ते कधी घेऊन येतील, आणि मला तर आता भीती वाटू लागली आहे, कसं व्हायचं. मामा म्हणतात, हे बघ पोरी, असं भरून चालणार आहे का, असं नको करूस, कमी होईल तसं मी हा इथं, तू त्याची काळजी नको करूस, त्याला काय बी होणार नाही, फक्त तुम्ही तळावरून जाऊ नका, तो इथेच राहू दे, तू बस काही वेळ. भागीरथी म्हणते, पण ते आणायला गेले आहेत, त्यासने अजून तीन दगड भेटले नाहीत आणि अजून आलेले सुद्धा नाहीत. मामा म्हणतात, आ मग येतील की, गेलेत ना ते, थोडा वेळ वाट पहा, येतील, मग आपण त्याला बरं करू. पुढे आपण पाहतो मायापाला एक नदी दिसू लागतं व ते विचार करू लागतात, अरे ही नदी कसं काय, आता ह्या नदीच्या पुढं आपल्याला तीन रस्ते कुठून भेटणार आणि दगड कशी घ्यायची आपण. हे दोघेही ते विचार करू लागतात व तो शेजारी आलेला त्यासोबत तो म्हणू लागतो, आता मी तर काय येणार नाही बाबा, माझे तर पाय दुखू लागले आहेत बघ. मायाप्पा म्हणतो, बरं ठीक आहे, तू इथून माघारी जा मग, कसंही माझा मुलगा आहे तो, मला तर शोधायला पाहिजे, मला तर काही बी करून तीन दगडं आणायलाच पाहिजेत, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतोस. तो म्हणतो, नाही नाही, तुझ्यासोबत आलोय म्हणल्यावर आता माघारी कसं जाईन मी, आपण दोघेही शोधू आणि ते काम करू, आणि मी बोलल्याबद्दल ते वाईट समजून घेऊ नकोस तू, माझे पाय दुखत होते म्हणून तुला मी तसं बोललो. मायाप्पा म्हणतो, अरे तसं काही बी नाही बघ, तुझे पाय दुखत होते म्हणून मी म्हणलं की तू बस, मी जाऊन येतो पुढे. ते दोघेही तसेच पुढे निघू लागतात. ते मागे वळून पाहतात तर ते नदी तिथून गायब होते. व ते विचार करू लागतात, अरे आता तर इथे नदी होती, हे काय चाललंय म्हणायचं. पहिल्यांदा आपल्याला एक झोपडी दिसली ते सुद्धा गायब झालं, आता नदी दिसली ते सुद्धा गायब झालं, ह्याला काय म्हणायचं. मग ते म्हणतात, जाऊ दे, आपल्याला आपलं काम करू, आपल्याला तीन रस्त्यावरील दगडं आणायचे आहेत, ते आधी आपण ते आणू, मग पुढं काय असेल ते विचार करू. मग ते दोघे ठरवतात, बरं बरं ठीक आहे, असे बोलून ते पुढे निघू लागतात. आपण इकडे तळावर पाहतो, मामा सर्वांची गाऱ्हाणे सोडवत असतात, सर्वांची एक एक करून गावातल्या लोकांची गाऱ्हाणे सोडवत असतात. आणि इकडे भागीरथी खूप काळजीमध्ये असते, ती खूप टेन्शनमध्ये असते व चिंता करत असते की माझ्या बाळाचं कधी बरं होईल, कधी बरं वाटेल त्याला. ती खूप आणखीन जास्त रडू लागते व ती मामांकडे येते व म्हणू लागते, मामा अजून ते आलेले नाहीत, कसं व्हायचं माझ्या बाळाचं, आणि खूप अंग तापलं आहे त्याचं, आता काय होईल त्याचं, तुम्हीच सांगा. मामा म्हणतात, अगं पोरी थोडा वेळ वाट पहा, ते येतील, आले म्हणजे तर काम होईल तुझं, नको काळजी करूस तू.
भागीरथी म्हणू लागते, नाही मामा, तुम्ही आता काय असेल ते पहा आणि त्याला बरं करा, मला आता ते बघवत नाही, आता कसं करायचं, असे बोलून ती रडू लागते. मामा म्हणतात, तू रडू नकोस, बघूया आपण काय करायचं त्याचं, त्याला बरं होईल, तू काळजी करू नकोस, मी बसलो आहे नव्हे इथे. भागीरथी सांगते, अहो मामा, त्याची हालचाल तर चालू होती, आता ते पण नाही, तो शांत पडला आहे, आता ह्याला काय म्हणायचं. मामा त्याला एकच बोलतात, आता त्याला बरं होईल, तू नको काळजी करूस, आणि मायप्पा आता येतच असेल आणि बघू तो आला म्हणजे ह्याला बरंच होईल, तू या एवढी का काळजी करत आहेस. इकडे पुढे आपण पाहतो मायप्पा व तो शेजारी आलेला मित्र दोघेही खूप दमलेले असतात. मायप्पा म्हणत असतो, हे काय म्हणायचं, मला तर आता खूप दम भरला आहे आणि तहानसुद्धा लागले आहे, आता काय करायचं, मला तरीही पाणीसुद्धा प्यायचं नाही, मला पहिला माझं काम करायचं आहे, माझं पोर तिकडं काय होत असेल त्याचं ते मला डोळ्यासमोर येत आहे आणि मला ते बघवत नाही, म्हणून मला आधी माझं काम करायचं आहे, असे म्हणून मायप्पा मामाची आठवण काढतो व तो बोलू लागतो, मामा तुम्हीच काहीतरी मार्ग शोधा आणि मला तीन रस्ते लवकरात लवकर मिळू देत आणि मला ते तीन दगड घ्यायचे आहेत, मी लवकरात लवकर तिकडे येऊ दे, असे म्हणत तो मामांची विनंती करू लागतो. इकडे आपण पाहतो भागीरथीचं तेच परत प्रश्न मामांना, मामा कधी बरं व्हायचं, अजून ते आलेले नाहीत आणि मला आता हे बघवणं झालं, या तुम्हीच काहीतरी करा. मामा म्हणतात, आता येतच असेल, तू काळजी नको करूस आणि त्याला बरं होईल बघ. इकडे आपण पाहतो मायप्पाला तीन रस्ते दिसू लागतात. तो म्हणतो, मामा मी आत्ताच तुमचं नाव घेतलं आणि मला तीन रस्ते दिसू लागलेत बघा, हे सर्व तुमचीच लीला आहे, तुमचाच चमत्कार आहे आणि तुम्हीच मदत कराल, मला ठाऊक आहे. ते दोघेही खूप आनंदी होतात व म्हणू लागतात, आता आपल्याला तीन रस्ते दिसलेत, ते बरं झालं, आता लवकरात लवकर आपण तीन दगडं घेऊ आणि मामांच्या तळावर निघू. मायप्पा भराभरा तीन दगडं घेतो व तो मामांच्या तळावर निघू लागतो. इकडे तळावर बापू म्हणत असतो, मामा मी जाऊ का तासणी बघायला, कुठे गेले आहेत बघून येऊ का? मामा म्हणतात, अरे ते त्यांचं काम करत आहेत ना, मग त्यांना करू दे की, मग तुमचं काय मध्ये मध्ये, ते करतील त्यांचं काम, तुम्ही गप राहावा, उगाच मध्ये मध्ये करत जाऊ नका. पुढे आपण पाहतो मायप्पा तळावर येतो हो तो मामासनी बोलू लागतो, मामा मी आलो बघा. मामा विचारतात, ते तुम्ही तीन दगडं आणलत का? मायप्पा शांत उभा असतो. मामा परत त्यांना विचारतात, मी काय विचारतो या तीन दगडे आणलेत का तुम्ही? मायप्पा म्हणतो, हो मामा आणले आहेत मी. पुढे मामा म्हणतात, बरं ठीक आहे आणि बरं झालं तुम्हासनी लवकरात लवकर भेटतं ते, आणि आता पोराला लवकरात लवकर माझ्याकडे घेऊन या. ते सर्व लोक पोराला उठवतात व मामांपुढे घेऊन येतात.
इथे आपला आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहूया त्या बाळाला बरं होईल का नाही, त्याला बरं वाटेल की नाही. आणि भागीरथी खूप रडत असते, तिची चिंता दूर होईल जर त्याला बरं झालं तर. आता मामा आहेत म्हणल्यावर बरं होईलच. मामाने त्यांना सांगितलेलंच असतं की तुम्ही तीन रस्त्यावरील तीन दगडं घेऊन या आणि तसं तुम्ही केलं तर ह्याला बरं वाटेल. तर आता आपण पुढच्या भागामध्ये हेच पाहणार आहोत. मायप्पाने तर तीन दगडं आणले आहेत आणि आता ह्याला बरं वाटेल. मग मित्रांनो, पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.